ऐन शिमगोत्सवामध्ये खेड बसस्थानक गर्दीने अक्षरशः फुलून गेले. मात्र गेल्या वर्षभरापासून राज्य परिवहन महामंडळाचे उपहारगृह बंद स्थितीत आहे. त्यामुळे रात्री आणि दिवसाही बसस्थानकात एस टी बसची वाट पाहत बसलेल्या शेकडो प्रवाशांची मोठी गैरसोय होते. राज्य परिवहन महामंडळाच्या विरोधात प्रवाशांनी संताप देखील व्यक्त केलाय. भाड्याच्या कारणावरून थेट बस स्थानकातील असणारे एस टी उपहारगृह साधारण गेल्या वर्षभरापासून बंद आहे. मालकाने भाडे थकवल्यामुळे राज्य परिवहन विभागाने उपहारगृहाला टाळे ठोकले. मात्र शिमग्यामध्ये मुंबई पुण्याहून कोकणात दाखल झालेल्या लाखो चाकरमान्यांचा प्रवास एसटीने सुरू असल्यामुळे बस स्थानक चोवीस तास गर्दीने फुलून गेले. मात्र एसटीची वाट पाहत बसलेल्या प्रवाशांना नाश्त्याची तसेच पाण्याची उपलब्धता होत नसल्याचं पाहायला मिळतंय. जेवण करण्यासाठी देखील बस स्थानक परिसर सोडून इतर ठिकाणी जाऊन खाजगी हॉटेल्समध्ये जेवावे लागते. प्रवाशांचेच नाही तर एसटी कर्मचाऱ्यांचे देखील उपहारगृह बंद असल्यामुळे मोठे हाल सुरू आहेत. या संदर्भात प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून येत्या दोन दिवसांच्या आत उपहारगृह सुरू करावे, संबंधित ठेकेदार जर थकीत असेल तर दुसऱ्या कोणालाही ते तात्पुरत्या स्वरूपात चालवायला देऊन प्रवाशांची गैरसोय टाळावी अशी मागणी प्रवासी वर्गांमधून केली जाते.